सातवाहनांच्या कालापासून अत्यंत वैभवशाली असलेलं देवगिरीचं राज्य रामदेवराव यादवांच्या का कालखंडामध्ये समृद्धीच्या शिखरावर पोचलेलं यादवांचे राज्य अचानक एका झंझावाती आणि दुष्ट प्रवृत्तीच्या अल्लाउद्दीन नावाच्या असुराच्या घशात गेलं. पंधराशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा हा कालखंड आहे आणि त्यापास तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये दोनशे छप्पन्न वर्ष महाराष्ट्रीय माणूस हा पारतंत्र्याच्या खाईत लोटला गेला. त्यानंतर जवळच असलेल्या ज्या ठिकाणी घृष्णेश्वराचं एक मंदिर आहे त्या गावच्या वेरूळचे पाटील भोसले पाटील त्यांच्या घराण्यात जन्माला आलेला एक महान पुरुष, ज्यानं आपल्या आजोबांच्याकडून आपल्या पणजोबांच्याकडून या महाराष्ट्राचं रक्षण करण्याचा वारसा घेतलेला होता. आजोबा आणि पणजोबा हे परक्यांच्या चाकरीमध्ये जरी असले तरी त्यांच्यामध्ये स्वातंत्र्याचं बीज हे निश्चितपणे होतं आणि ते स्फुल्लिंग त्यांनी आपल्या नातवाच्या माध्यमातून, शहाजीराजांनी आपल्या पुत्राच्या माध्यमातून पूर्ण केलं. यजुर्वेदामध्ये एक वाक्य आहे, यस्मानान्याम परमहस्तिभूतम. स्वातंत्र्यासारखं मोठं काहीच नाही. आणि ज्यावेळेला हे स्वातंत्र्य नाहीचं होतं त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये देवगिरीला जसा उत्पात झाला तसा उत्पात होतो, प्रजा गांधली जाते आणि हे आपल्या पूर्वजांनी अनुभवलं आणि ह्या पारतंत्र्यातून आपल्याला मुक्त केलं एका महान पुरुषानं, त्याचं नाव आहे छत्रपती shivaji maharaj. त्यांनी आप-, आपल्याला राज्याभिषेक करून घेतला, ते शककर्ते झाले. राज्याभिषेक सोहळ्याचं वर्णन त्यांच्याच जवळ असलेल्या एका त्यांच्या सभासदानं केलं आहे, ज्या राजमंडलातल्या सभासदानं. या युगी सगळीकडे म्लेंछ बादशाह, मराठा पातशाह छत्रपती झाला, ही गोष्ट सामान्य झाली नाही. प्रत्येक महाराष्ट्रीयानं आपल्या अंतःकरणात करून ठेवण्यासारखे हे वाक्य आहे. त्या शिवाजी महाराजांनी प्रजामुख प्रजाभिमुख राज्य केलं. प्रपन्नानाम परित्राता प्रजानाम पिरक प्रियकारका असं कवींद्र परमानंदांनी त्यांचं वर्णन केलं. संकटात सापडल्या सापडलेल्यांचा तारणहार आणि प्रजेमध्ये अत्यंत लोकप्रिय असा तो राजा झाला. त्यांच्या पोटीच जन्माला आले आलेले छत्रपती sambhaji महाराज हे महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती झाले. सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांचा विधियुक्त राज्याभिषेक झाला आणि त्यानंतर आपल्या वडिलांनी ज्यांना राज्याच्या अभिवृद्धीसाठी सूर्योपासनेचा मंत्र दिला होता त्या गोपाल भटांचा मुलगा रामभट महाबळेश्वरकर त्याला एक दानपत्र करून दिलं, सनद करून दिली आणि त्याच्यामध्ये एक सुंदर वाक्य घातलं, आबासाहेबांचे संकल्पी तेच आम्हास करणे आगत. आणि त्यानुसार त्यांचा राज्यकारभार सुरू झाला. त्यांची राज्यव्यवस्था त्यांनी त्याप्रमाणे निर्माण केली. आबासाहेबांनी सुरतेची लूट केली, तशीच संभाजीराजांनी burhanpur ची लूट केली. औरंगाबाद शहर लुटलं. औरंगजेबानं आपल्या नावानं वसवलेलं हे शहर, ज्याचं नाव त्यानं खडकी बदलून औरंगाबाद हे केलं. त्याच्या आधी त्याचं नाव खुजिस्ते बुनियाद असंही होतं. त्या औरंगाबाद शहरावर संभाजीराजांनी हल्ला केला आणि ते लुटलं. burhanpur शहर हे दक्षिणेचं नाक, ज्या शहरामध्ये धनाढ्य व्यापारी राहत होते. गजांत लक्ष्मीचं माहेरघर म्हणून ते शहर ओळखलं जायचं. अठरा पुरे होते त्या ठिकाणी. त्यातला बहादूरपुरा हा अत्यंत श्रीमंत असा पुरा होता. धनाढ्य व्यापारी त्या ठिकाणी राहत असत. सोन्याच्या आणि चांदीच्या तारांपासून वस्त्र विणण्याचा त्या ठिकाणी उद्योग चालत असे. प्रचंड संपत्ती त्या गावात होती. संभाजीराजांनी burhanpur लुटलं, औरंगाबाद लुटलं आणि मग बुऱ्हाणपुरात सगळे लोक एकत्र आले. मौला मौलवी एका ठिकाणी जमले आणि खान जहान नावाचा ते अधिकारी होता, सुभेदार होता, त्याला सांगितलं की आता आम्हाला अशक्य झालंय राहणे या ठिकाणी, शुक्रवारची नमाज आमची बंद होती आहे, तर तुम्ही बादशाला कळवा. बादशाला हे कळवल्यानंतर बादशाह संतापला. अबुल मुजफ्फर मोहिद्दीन मोहम्मद aurangjeb पातशाह गाजी तख्ते ताओ सिंधोस्ता, एवढं प्रचंड मोठा असं बिरुद असलेला बादशाह खवळला आणि त्याने ठरवलं, मी स्वतःच आता दक्षिणेत उतरतोय. बादशाह महाराष्ट्रामध्ये उतरला तो मुरत्सम जमीरे अक्सद म्हणजे जिहाद आणि धर्मप्रसार एका उद्देशानंच तो महाराष्ट्रामध्ये उतरला. बादशाह म्हणाला, काफरांचा बंदोबस्त करायला मी आता स्वतःच येतो. आणि तो महाराष्ट्रात यायला निघाला. प्रचंड सेनादळ, आपले सगळे शहाजादे, शहाजादा मोज्जम, शहाजादा आज्जम, शहाजादा कामबक्ष, आपले नातू बेदार बक्ष, मोहिज्जुद मोहिउद्दीन आणि अनेक रजपूत सरदार, आपले सगळे नातेवाईक अधिकारी, रहुल्ला खान, हसन अली खान, रणमस्त खान पन्नी, वजीर त्याचा असद खान वजीर हा त्याचा मावस भाऊ होता, bahadur khan, सगळे लोक निघाले. प्रचंड सेनादळ, प्रचंड संपत्ती आणि वैभव दाखवण्यासाठी aurangjeb दक्षिणेमध्ये पाच सप्टेंबर सोळाशे एक्क्याऐंशी या दिवशी त्यानं आपलं राज्य राजधानी सोडली आणि तो दक्षिणेकडे वळाला. नर्मदा ओलांडून तो बुऱ्हाणपूरला आला. बुऱ्हाणपूरला दोन चार दिवस राहिल्यानंतर सगळे सरदार त्याला येऊन मिळाले. त्यानंतर तो औरंगाबादात आणि नंतर तो दक्षिणेमध्ये उतरला. शहा त्याचा एक शहाजादा ज्यानं बंड केलं होतं, त्याचं नाव होतं शहाजादा अकबर, त्याला संभाजीराजाने आश्रय दिला होता आणि त्यामुळं त्याला पकडण्याची ईर्ष्याही त्याच्यामध्ये होती औरंगजेबामध्ये. त्यामुळं त्याचा संताप जास्तच वाढलेला होता आणि aurangjeb महाराष्ट्रामध्ये आला. महाराष्ट्रात आल्यावर ramshejसारखा एक लहानसा किल्ला घ्यावा असा विचार त्यानं केला आणि रामसेजवर त्यानं आपलं सैन्य पाठवलं. पंचवीस हजाराची सेना. कामगिरी होती शहाबुद्दीन हा निजाम उल्क मुल्कचा मुलगा, त्याच्याकडं कामगिरी सोच सोपवली. firozjang हे त्याला विरोधी होता. firozjang शहाबुद्दीन हा सोळाशे ब्याऐंशीच्या एप्रिल महिन्यामध्ये रामसेजवर पोहोचला. पंचवीस हजाराचं सैन्य होतं. रामसेजला वेढा घातला. वर फक्त चारशे माणसं होती.
त्यांना रसद व्यवस्थित मिळत होती. मुघलांच्या सैन्यालाही रसद मिळत होती, रसद मारली जात होती. वर काहीच लढाईचं सामुग्री नव्हती. होतं काय तर दगड आणि धोंडे, कातडी. खालून तोफाचा मारा सुरू झाला. firozjangनं दम दमदमे उभे केले, त्याच्यावर तोफा चढवले आणि तोफाचा मारा सुरू झाला. एक भिंत ढासळली आणि आता सैन्य आत जाणार. पण मराठे असे चिवट होते. चार सैनिक आत गेले. त्या सैनिकांची मराठ्यांनी खांडोळी करून टाकली आणि वरून दगडधोंड्यांचा मारा सुरू केला आणि मुघल सेना वर दरवाजाला भिडलेली मुघल सेना खाली आली. अनेक माणसं मेली. कासिम खान नावाचा त्यांच्या माणूस होता, त्याचा सहाय्यकच होता. कासिम खाननं प्रयत्न करून पाहिला. बारा जुलै सोळाशे ब्याऐंशीला हा वेढा पडलेला होता. बादशानं शाबुद्दीन खानला यश येत नाही पाहिल्यानंतर त्याला परत बोलावलं आणि त्याच्या जागी बहादूर खानाला पाठवलं. बहादूर खानाने शर्तीचा प्रयत्न केला. किल्ल्यात पाठवण्यासाठी दोन माणसं पाठवली. एका बाजूला गडबड गोंधळ करायचा आणि दुसऱ्या बाजूला हल्ला करायचा असा त्याचा विचार होता. पण वरच्या लोकांना ही बातमी समजली आणि जिकडं गड गडबड गोंधळ चालला होता तिथं ह्यांनीच शिंग आणि करणे ढोल वाजवायला सुरुवात केली आणि एकच गोंधळ उडाला आणि वरून दगडांचा मारा चालू झाल्यानंतर सगळं सैन्य गारद झालं आणि तो माघारी फिरला. त्यानंतर आणखी एक प्रयत्न करायचा ठरवला. असं यश येत नाही म्हण म्हटल्यानंतर काहीतरी दैवी उपाय करावा. मुघल सैन्यामध्ये एक मोतद्दार होता. खाफीखान नावाच्या माणसानं, त्यांच्याच माणसानं मुंतखलू लुबाबे मोहम्मद शाही या ग्रंथामध्ये लिहून ठेवलं आहे. मोतद्दार म्हणाला, खान साहेब, तुम्ही मला एक शंभर तोळे वजनाचा साप करून आणून द्या, मी त्याला मंत्र घालतो, मला भूतवश करता करण्याची विद्या अवगत आहे. आणि मग तो साप पुढं घेऊन तो चाललाय, मागं सैन्य चाललंय. वरच्या लोकांनी पाहिल्यानंतर गोफणगुंड्यातून एक दगड आला आणि त्या मोतद्दाराच्या छाताडावर बसला. तो साप एकीकडं आणि मोतद्दार एकीकडं, सैन्याची दाणादाण उडाली. पाच वर्ष हे चाललेलं होतं. वेढा उठत नव्हता, रसद मारली जात होती. संभाजीराजाने हजार सैन्य पाठवलं परत. रुपाजी भोसले त्या ठिकाणी लढत होता. शेवटी पाच वर्षानंतर औरंगजेबाला हा किल्ला फितुरीनं मिळाला. पाच वर्ष चिकाटीनं लढवला जाणारा हा किल्ला फक्त त्याची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार दोनशे बहात्तर फुटाची होती. आणि औरंगजेबाला तिथंच लक्षात आलं की महाराष्ट्र हा महाराष्ट्र नाही, महाराष्ट्र हा महाराष्ट्र धर्म आहे आणि तो शिवछत्रपतींनी निर्माण केलेला आहे. आणि पुढं नऊ वर्ष सतत संभाजीरायांच्या बरोबर त्याला लढावं लागलं. संभाजीरायांच्या हुतात्म्यानंतर अठरा वर्ष तो महाराष्ट्रात राहिला आणि या मातीतच मेला. आणि ramshej किल्ला ही ramshej किल्ला ज्या वेळेला वेढा उठला ramshej किल्ल्यावरचा तो दिवस म्हणजे मुघल सल्तनतीच्या अस्ताचा दिवस असावा असं मला वाटतं. छत्रपती shivaji maharaj एकदा म्हणाले होते की माझे तीनशे किल्ले औरंगजेबानं जिंकायचं ठरवलं तर त्याला किती दिवस लागतील? माझा एक किल्ला घ्यायला त्याला कमीत कमी एक वर्ष लागेल. मग तीनशे वर्ष औरंगजेबाला जगावं लागेल. पण औरंगजेबाला माहीत नव्हतं की रामशेजसारखा एक सामान्य किल्ला तो पाच वर्ष लढायला लागलेला आहे औरंगजेबाला. ह्याचा अर्थ असा होतो की शिवछत्रपतींनी निर्माण केलेलं हे चैतन्य आहे, ते चैतन्य प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाच्या रक्तामध्ये पूर्णपणे भिन भिनलेलं होतं. आणि ही शिवशक्ती ह्याला म्हटली जाते, ही शिवलीला म्हटली जाते, ही शिवा शिवाजी महाराजांची एक अजब राजनीती ज्याला म्हटलं जातं, युद्धनीती म्हटली जाते, ती sambhaji आत्मसात केली. आणि म्हणून त्यांनी गोपाल भटाला, रामभटाला, गोपाल भटाच्या मुलाला पत्र जे लिहिलं त्याच्यामध्ये म्हणले आबासाहेबांचं संकल्पित तेच आम्हास करणे अगत्य. आणि हा त्यांच्या चरित्राचा एक अविभाज्य भाग बनला. आणि त्यानुसार त्यांनी आपलं त्यांनी ह्या राष्ट्राकरता आपलं हौतात्म्य पत्करलं आणि औरंगजेबाला हयातभर लढायला लावलं. शेवटी खाफीखान म्हणाला की या काफर संभा आणि शिवाजीच्या उच्छादाची मुळे महाराष्ट्राच्या मातीमध्ये इतकी खोलवर रुजली आहे की ती उस उखडून काढण्यात बादशाला आपले हयात लढण्यात आणि मोहिमा आखण्यामध्ये घालवावी लागली. धन्यवाद.